Superstar resort. Octopus बघ.
नाही नाही नाही, अरे चिक गौरी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही चाललो आहोत रिसॉर्टला. हे बघा, आम्ही आता आहोत विरार स्टेशनला. स्टेशनच्या बाहेरून आम्हाला न्यायला गाडी येणार आहे. तर मित्रांनो, आम्ही आता गाडीमध्ये बसलो आहोत. गाडी पण लवकर आली आहे, त्यामुळे आम्ही आता लवकर निघालो आहे. या लोकांची सर्व्हिस खूप फास्ट असते, त्यामुळे आपण लवकर जाणार. बघू आता पुढे. फायनली आम्ही आता पोचलो superstar water park resort. बघू शकता तुम्ही, खूप भारी आहे. काउंटरवर गर्दी पण नाही आहे, त्यामुळे आम्हाला टोकन पण लवकर मिळाले. टोकन आणि लॉकर पण मिळालेत. आता दोन लॉकर घेतल्यात, एक कपडे ठेवायला, एक चप्पल ठेवायला. हे बघा, सात टोकन पण भेटलेत. आता बघू शकता, आम्ही आता आतमध्ये एंटर केलं. सुपरस्टार किती भारी आहे बघा. हे फोटो काढायसाठी वगैरे बांधले त्यांनी लव. खूप भारी. वारा तर खूप सुटलाय. हे रूम आहेत ए सी आणि नॉन ए सी. वरती चाललोय आम्ही, तर बघूया वरून नजारा किती भारी दिसतोय.
व्ही आय पी आहे ना, ए सी नॉन ए सी आहे. हो हो, समुद्र, नाईस व्ह्यू.
हो, खूप भारी नजारा आहे इकडं मित्रांनो. समोरच समुद्र आहे.
तेव्हा खेळायला गेले, खतरनाक एकदम. वारा बघाय सुटलाय. हे जाशील खाली.
बघू शकता मित्रांनो, वारा वगैरे जोरात आहे.
चप्पल काढायला लागते.
चला आता मित्रांनो, पुढे जाऊन बघूया. पुढं इकडे वेवपूल आहे. ऑक्टोपस आहे मोठा.
माकली. अरे नाश्ता सुरू जायचा ना नाश्त्याला.
नाश्ता पण सुरू झाला आहे, लाईन लागले मोठी, तर आम्ही जातोय आता.
कुठून एंट्री कुठून आहे नाश्त्याला? इथूनच आहे.
बघूया नाश्त्याला काय काय आहे खायला.
हे कुपन आला पुढे वाचा.
वेजसाठी छोटीशी लाईन आहे.
नाश्ता व्हेज, नॉन व्हेज, व्हेज. श्रावणवाले इकडे राहा, नॉन व्हेजवाले इकडे राहा. मग हे व्हेज आहे तुझा? हे डिश घ्या रे. हे हात धुतलो काय?
चला नाश्ता तर झाला पोट भरून, आता पोहण्याची तयारी करूया. सुरू तर झालाय नाही, पण आम्ही जरा लवकरच सुरू करणार आमची पोहण्याची तयारी.
सुरू झालं म्हणजे.
आता गर्दी थोडी थोडी वाढत चालली आहे नाश्त्यासाठी.